रोज रोज मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी काय बनवायचं तुम्हाला सुद्धा प्रश्न नक्कीच पडत असेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण रोजच्या वापरातल्या तांदूळाच्या पिठापासून जाळीदार कांदा डोसा आणि चटणी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एका मोठ्या बाउलमध्ये इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली भाकरी बनवतो अगदी तेच पीठ आहे, रेडीमेड किंवा घरामध्ये तयार केलेलं तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जर तांदूळाचं पीठ नसेल तर सिम्पली तांदूळ स्वच्छ कापडाने पुसून घ्या. मिक्सरला चांगलं बारीक करून 2 वेळा पिठाच्या चाळणीने तुम्हाला चाळून घ्यायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला इथे पीठ वापरता येईल. डोसा मस्त कुरकुरीत होण्यासाठी, त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी इथे आपण नॉर्मली घरातला नाश्त्याचा चमचा असतो ना, त्याने बरोबर 3 चमचे रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणताही घेऊ शकता. चवीपुरतं घालायचं आहे मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. सुरुवातीला तीनही जिन्नस छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आता ज्या कपने तांदूळाचं पीठ मोजून घेतलेलं आहे अगदी त्याच कपने इथे आपण सुरुवातीला 1 कप साधं पाणी घातलेलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे, एकदम सगळं पाणी घालायचं नाही. तर इथे आपण 1 कप पाणी घालून पीठ असं छान एकजीव करून घेतलंय. थोडं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा सारख्याच कपने 1 कप साधं पाणी घेतलेलं आहे आणि पुन्हा आपण छान एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही हे सगळं करू शकता, म्हणजे तुम्हाला असं वेगळं एकजीव करावं लागणार नाही. तर 1 कप तांदूळाच्या पिठासाठी बरोबर 2 कप आपण इथे साधं पाणी वापरलेलं आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, फार जास्त घट्ट नको किंवा फार जास्त सैलसर नको, जसं नॉर्मली ताक असतं ना त्यापेक्षा थोडंसं आपण इथे घट्ट पीठ ठेवलेलं आहे. असं हे छान एकजीव करून घेतलेलं पीठ एक 5 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे रवा छान भिजायला मदत होईल. पीठ भिजेपर्यंत अगदी झटपट ओल्या नारळाची चटणी बघणार आहोत. अगदी 2 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. चटणी बनवण्यासाठी सारख्याच कपने अर्धा कप ओल्या नारळाची कापं घेतले. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता. जितका ओला नारळ तितकंच तुम्हाला भाजलेली डाळवं घ्यायची आहेत, म्हणजे अर्धा कप भाजलेली डाळवं घेतलेली आहेत. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये, 1 इंच आलं घेतलेलं आहे, थोडंसं चिंच पान आणि एक 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ सुद्धा घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. गरजेपुरतं थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट करून आपण हे छान चटणी करून घेतलेली आहे. चटणी हवी असेल तर अशीच खाऊ शकता किंवा याला तुम्ही छान फोडणीसुद्धा देऊ शकता. आपण फोडणी देणार आहोत, त्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा यामध्ये मोहरी छान फुलू देणार आहोत, नाहीतर ही कच्ची लागते.
मोहरी छान फुलली की एक लाल सुकी मिरची आणि 10 कढीपत्त्याची पानं घातलीत. अगदी मंद आचेवर मस्त खरपूस फोडणी आपण परतून घेतलेली आहे. अशी छान लालसर फोडणी परतली की गॅस बंद केलेला आहे. सगळ्यात शेवटी चिमूटभर हिंग घातलेला आहे. फोडणी न करपता पटकन चटणीवर घातलंय. अशी ही चटणी तुमची खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर मुलांना शाळेच्या डब्यासाठी सुद्धा तुम्हाला चटणी देता येईल. फक्त वाटताना पाणी घालायचं नाही, कोरडी चटणी वाटायची आहे. आता पीठ भिजून साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतल्यामुळे पीठ थोडंसं घट्ट झाल्यासारखं तुम्हाला इथे जाणवत असेल. जर गरजच वाटली तर नंतर पुन्हा आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आता यामध्ये इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि एक मध्यम आकाराचं गाजर किसून घेतलेलं आहे. गाजर कोथिंबीर घालणं टोटली ऑप्शनल आहे. हा कांदा डोसा असल्यामुळे फक्त कांदा जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. या सगळ्या जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा फक्त कांदा घातला तरी सुद्धा चालू शकेल. मी मुलाच्या डब्यासाठी बनवते म्हणून थोडंसं हेल्दी व्हावं म्हणून इथे आपण गाजर आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही मिक्स भाज्या सुद्धा यामध्ये चिरून किंवा किसून वापरल्या तरी सुद्धा चालू शकेल. असं छान एकजीव झालेलं आहे. पुन्हा थोडंसं मला घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा अर्धा कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे आणि थोडंसं पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. जसं आपण घावणासाठी कसं पीठ पातळ करतो तसंच आपल्याला हे पीठ हवं आहे. तर 1 कप तांदूळाचं पीठ, त्याला 3 चमचे रवा वापरून साधारणतः आपण 2.5 ते 2.75 कप इथे पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त पाणी लागू शकतं, पण जितकं तुम्ही पातळ हे कराल तितकं तुमच्या डोशाला छान जाळी सुटेल. पीठ असं थोडंसं पातळ ठेवलं की यामध्ये सोडा किंवा इनो घालण्याची गरज लागत नाही. डोशाला किंवा घावणाला मस्त छान जाळी सुटते. आता हे पीठ तुमचं डोसा किंवा घावण बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही याला मसाला घावण सुद्धा म्हणू शकता. तर हे मसाला घावण बनवण्यासाठी गॅसवर एक तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा हलका फुलका गरम करून घ्यायचा आहे. फक्त त्याला तेलाने ब्रश करून घेतलेला आहे. तुम्ही कांद्याने सुद्धा याला तेल लावू शकता. तेल असं छान पसरून घेतलं की हे जे पीठ आहे ते असं वर खाली करून कंपल्सरी घ्यायचं आहे, कारण रवा किंवा तांदूळाचं पीठ तळाला जाऊन बसतं. आता हे पीठ आपल्याला असं कडेपासून सोडायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता फक्त पीठ घातल्या घातल्या याला छान जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. असं हे जमेल तितकं पातळ, जिथे तिथे तुम्हाला गॅप दिसते तिथे तिथे पीठ घालायचं आहे आणि असं हे छान पातळसर आपल्याला घावण किंवा हा कांदा डोसा छान पसरून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता किती परफेक्ट मस्त झालेला आहे. यापेक्षा जरा पातळ पीठ असतं तर आणखीन याला छान जाळी सुटली असती. तर तुम्ही 3 कप पाणीसुद्धा या 1 कप तांदूळाच्या पिठाला वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तर सुरुवातीला मध्यम आचेवर असं छान पसरून 2 ते 3 मिनिटे एका बाजूने थोडीशी बाजू सुकेपर्यंत आपण छान करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता याला मस्त जाळी सुटलेली आहे. आता याला पुन्हा आपण म्हणजे साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं थोडीशी बाजू सुकली की वरून थोडंसं तेल लावायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता अजिबात याला उलथान वगैरे काहीच न लावता तव्यापासून डोसा अगदी सरकला जातोय, अगदी व्यवस्थित मोकळा होतोय. म्हणजे एका बाजूने तुमचा डोसा किंवा हे घावण छान परफेक्ट भाजलं गेलेलं आहे असं समजावं.
अगदी अलगद नाजूक हाताने बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा आपण 2 मिनिटं भाजून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा डोसा छान कुरकुरीत पेपर डोसासारखा हवा असेल तर याच गॅसवर तुम्हाला मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं चांगला कडक कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जर माझ्याप्रमाणे तुम्हाला डब्यासाठी मुलांना मऊ करायचं असेल तर दोन्ही बाजूने एक 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे छान भरपूर वेळा तो मस्त आंबोळ्यांसारखा एकदम लुसलुशीत आणि मऊ राहील. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेणार आहोत आणि घेतलेला 1 कप तांदूळाचे पीठ आणि 3 चमचे रव्यापासून अशा मोठ्या आकाराचे एक 10 तुमचे हे डोसे तयार होतील. छोटे छोटे जर बनवायला जात असाल तर साधारण 12 ते 15 तुमचे हे डोसे तयार होतील. तुम्हाला ज्या आकाराचे करायचे असतील तसं तुम्ही करू शकता. तर इथे आपण तांदूळाचं पीठ वापरून हा मस्त कुरकुरीत कांदा डोसा केलेला आहे. तुम्ही वेगळं कोणतंही भाकरीचं पीठ वापरलं किंवा गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. तर या पद्धतीत असे हे छान जाळीदार आपण मस्त सगळे डोसे असे छान करून घेतलेले आहे. मस्त याला जाळीसुद्धा सुटलेली तुम्हाला दिसत असेल. तर तुम्ही याला सांगितल्याप्रमाणे मसाला आंबोळीसुद्धा म्हणू शकता. नक्की करून पहा आणि कसं झाले कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत.